कुणबी सर्टिफिकेट कोणाला मिळतं आणि कोणाला मिळणार नाही?
कुणबी सर्टिफिकेटसाठी आपल्याकडे राज्य अ, जात प्रमाणपत्र देण्याचा कायदा आहे आणि त्याला माधुरी पाटील वर्सेस आदिवासी विभाग ठाणे अशी केस सुप्रीम कोर्टामध्ये झाली होती. त्याप्रमाणे आपल्याकडे व्हॅलिडिटी ऍक्ट कमिटी झालेली आहे. त्या कमिटीमध्ये ब्लड रिलेशनमध्ये आपली जी काही अ, नातेवाईक आहेत घरातले, वडील, आजोबा, पंजोबा, खपर पंजोबा, ह्या ब्लड रिलेशनमध्ये ज्याची जुनी नोंद कुणबी मिळते आणि माझी आज मराठा आहे, तर मी अप्लाय करतो प्रांताकडे की माझी जुनी अशी अशी नोंद ही वंशावळ मी जुळवतो आणि मला ते कुणबी प्रमाणपत्र मिळतं. ते एकोणीसशे सदुसष्ट सालापासून मिळतं.
म्हणजे कोंढरे आडनावाच्या सगळ्या वंशावळीला सगळ्यांना ते मिळणार जर कोण
त्याच्यामध्ये असं आहे की मला आज सर्टिफिकेट मिळालं तर माझ्या ब्लड रिलेशनमध्ये आपण दोन हजार सतरामध्येच दुरुस्ती केली अठरामध्ये की ब्लड रिलेशनमध्ये अधिकचे कागदपत्र न पाहता त्याला द्यावं.
बरं.
त्यामुळे मला मिळालं तर माझ्या ब्लड रिलेशनमध्ये माझे वडील, आजोबा, पंजोबाच्या ब्रँचमध्ये जेवढी लोक आहेत, पण पंजोबाची मूळ नोंद तिथं ती असली पाहिजे, त्याला निश्चितपणे मिळेल.